श्री गणेशायन महा शुक्रवारची जीवत्यांची कहाणी सांगत आहे हरिभक्तपरायण रेखाताई गायकवाड शिर्डी कोपरगाव शुक्रवारा तुमची कहाणी ऐका एक आठ पाट नगर होत तिथे एक राजा होता त्याला मुलगा नव्हता म्हणून राणीनं एका सुहिणीला नाळवारी एक मुलगा गुपचुप आणून देण्यास सांगितले त्याबद्दल ती तिला भरपूर द्रव्य देणार होती सुईणीने ते गोष्ट मान्य केली सुईन त्या शोधात निघाली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर राहिली तेव्हा सुईन तिच्या घरी गेली तिला म्हणाली तू तु गरीब आहेस तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी बाळंतपण फुकट करीन त्या स्त्रीनं ते, ते मान्य केलं नंतर सुईन राणीकडे आली व ती हकीगत सांगितली म्हणाली लक्षण सर्व मुलाचीच आहेत आणि दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कळणार नाही असे गुप्त तयार करा आपल्यास दिवस गेल्याची अफवा उठवावी मी नळ नळवारीचा मुलगा आणून देईन राणीला आनंद झाला त्याप्रमाणे तिने डोहाळं लागल्याचं सून केलं पोट मोठे दिसण्यासाठी त्यावर कापडाच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ महिने होताच बाळंतपणाची तयारी केली इकडे ब्राह्मण स्त्रीचं पोट दुखू लागलं सुईनीला बोलवणं झालं त्याबरोबर सुईन राणीकडे बघत आली आणि पोट दुखण्याचं सोंग करण्यास सांगितलं व ब्राह्मणाच्या घरी आली तिला भय वाटूला नाही म्हणून तिचे डोळे बांधले तिला मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयाऱ्याच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला तिनं वरंठा घेऊन त्याला एक उंचा बांधला व तिच्या पुढे ठेवला ती ब्राह्मण गरीबबाई खूप दुःखी कष्टी झाली सुईन राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळंतीन झाल्याची बातमी पसरली सर्वांना खूप आनंद झाला मुलगा मोठ्या लाडात वाढू लागला इकडे ब्राह्मण श्रीने नेम धरला श्रावणातील दर शुक्रवारी जीव जीवतीची पूजा करून नमस्कार करून जय जीवती माते जिथं माझा बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तांदूळ उडवावेत व ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावेत हिरवी साडी नेसणं हिरव्या बांगड्या घालणं कार्लीच्या मांडवाखालून जाणं तांदळाचं धुणं ओलांडणं बंद केलं याप्रमाणे ती वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ही न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती याची नजर ती जवळ गेली हा मोहित झाला व रात्री भेट घ्यायची ठरवलं रात्री घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला वासराला वाचा फुटली ते म्हणाले कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला आई जो कोणी आपल्या आईकडे जाव्यास भीत नाही तो माझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय हे ऐकताच तो मागे फिरला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेऊन काशीस निघाला वाटेत एका ब्राह्मणाची घरी उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता रात्री सटवी आली व म्हणू लागली कोण ग असं वाटते वाटेतच निजला आहे जीवतीने उत्तर दिलं अग हे नवसाच बाळ आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलाच्या आई वडील चिते चिंतेत पडले त्यांनी हा संवाद ऐकला उत्तर रात्र झाल्याने सटवी व जीवती निघून गेल्या उजडताच ब्राह्मणाने राजाचे पाय धरले आपल्यामुळे मुलगा जगला आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजाने ती मान्य केली त्याही रात्री असंच झालं दुसऱ्या दिवशी राजा निघाला इकडे याचा मुलगा मोठा झाला काशीत रात्रीच्या वेळी गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हातवर आले असं होण्याचं कारण त्यांना ब्राह्मणानं विचारलं ते म्हणाले घरी जा गावातल्या साऱ्यांना जेवायला बोलव म्हणजे याचे कारण समजेल घरी आला जेवण घातलं गावात ताकीद दिली घरी चूल पेटू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठी पंचायत झाली तिने राजाला निरोप पाठवला मला जीवतीचे व्रत आहे माझी नेम पुष्कळ आहेत ते पाळाल तर जेवायला येईल राजाने कबूल केले व नेम पाळे त्याप्रमाणे ती जेवायला आली पानं वाढली मोठा थाट होता राजा तूप वाढत वाढत जी ही ज्या पंक्तीत बसली होती ना म्हणजे ही ज्या पंक्तीत बसला होती बसली होती तिथं आला व तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला तिला पुत्रप्रेमाने पाना फुटला दुधाच्या धारा ह्याच्या तोंडात उडाल्या तो तसाच रुसून निजला आईने त्याची समजूत घातली तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मांडलेली आहे व सर्व हकीकत सांगितली नंतर भोजन समारंभ पार पडला पुढे त्यानं आपल्या आई वडिलांच आई वडिलांस राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून देऊन राज्य करू लागला जशी जीवती तिला प्रसन्न झाली ना तशी तुम्हामा हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री जय राम जय जय राम, जे जे राम।